नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कविता आई मला देना, इयत्ता पहिली, विषय भाषा. चला तर पहा, ऐका आणि मोठ्याने म्हणा. आई मला छोटीशी बंदूक देना. आई मला छोटीशी बंदूक देना. बंदूक घेईन शिपाई होईन. ऐटीत चालेल एक दोन तीन. आई मला छोटीशी मोटार देना. आई मला छोटीशी मोटार देना. मोटार घेईन ड्रायव्हर होईन. गावाला जाईन पॉम पॉम पॉम. गावाला जाईल पॉम पॉम पॉम. आई मला छोटेसे विमान देना. आई मला छोटेसे विमान देना. विमान घेईन पायलट होईन. आकाशी जाईन भर भर भर. आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना. आई मला छोटीशी बाहुली देना. बाहुली घेईन तिजला मी सजवेन. तिच्या संगे नाचेंग छुम छुम छुम. तिच्या संगे नाचेन छुम छुम छुम.